डोंगरगाव फाटा ते मोहरा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. याकडे बांधकाम विभागाचं दुर्लक्ष असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केलाय. कन्नड तालुक्यातील डोंगरगाव फाटा ते मोहरा प्रमुख मार्ग क्रमांक 46 या रस्त्याची अनेक वर्षांपासून अत्यंत दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने या खड्ड्यामध्ये पाणी साचते आणि वाहनधारकांना खड्ड्याचा अंदाज लागत नसल्याने छोटे मोठे अपघात देखील घडत आहेत. या रस्त्यावर ठिकठिकाणी असलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य नागरिक आणि वाहनधारक यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या रस्त्याची तात्काळ बांधकाम विभागाने दुरुस्ती करावी अशी मागणी दूध व्यावसायिक आणि नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती न केल्यास आम्ही दूध व्यावसायिक आणि ग्रामस्थ रस्त्यावर येऊन रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
जाण्यासाठी रस्ता आपण बघतोय, रस्त्याची खड्डे पडलेले आहे, त्याच्यात घाण पाणी साचलेलं आहे आणि विशेष म्हणजे रात्री अपरात्री महिलांचा प्रवास असतो, पुरुष येतात दूध द्यायला घ्यायला, तर ते पडू नये, त्यांचा अपघात होऊ नये म्हणून आमची कामगार
आणि बांधकाम.
बांधकाम विभागाला अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या रस्त्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि आमच्या पण अडचणी त्यांनी समजून घ्याव्या.
तर आपण आत्ताच या ठिकाणी प्रवाशांचं या ठिकाणी मोहरा येथील एका महिलेशी संवाद साधला की या रस्त्याची किती अत्यंत नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. तर या आपण अजून काही या ठिकाणी ग्रामस्थ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊ की या ठिकाणी नेमकं तुम्हाला काय त्रास होत आहे मोठ्या आवाजात.
मी पंढरीनाथ गप्पा. पहिल्या प्रथम मी हे या रस्त्याच्या बाबतीमध्ये बोलतो. हे गाव पहिल्या नंबरामध्ये आहे दूध व्यवसायाला आणि इथं ही जर रस्त्याची अशी अवस्था असली तर लोकांचे खूप हाल होऊ लागले. ते तरी हे रस्ता दुरुस्त करून देण्यात यावा हीच आमची मागणी आहे. आणि हमेशा आम्हाला नाचवण्याला दवाखाने आहे, बँका आहे आणि बऱ्याच काही सुविधा आहे. तर जाण्यायेण्याचा मार्ग ह्यो अशा रस्त्यानं बेकार झालेला आहे, तरी याची दखल घ्या.
आताच आपण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या की मोहरा येथील हे तालुक्यातील सर्वात जास्त दूध व्यवसाय करणारे गाव आहे. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते आणि बँका असेल, बाजार असेल, देवाणघेवाण किंवा दळणवळण अशा सर्व अत्यावश्यक गरजां सेवांसाठी या ग्रामस्थांना नाचनवेल येथे जावं लागतं. परंतु या रस्त्याअभावी अत्यंत नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे आणि सरपंच येथील मोहरा येथील समाधान गाडगे यांनी देखील या रस्त्यासंदर्भात अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधला आहे, परंतु याकडे दुर्लक्ष होत असल्याचं त्यांचं देखील असं मत आहे. आपण या ठिकाणी या MCN news प्रतिनिधी या रस्त्याची दखल घेण्यासाठी आले आहेत. तर MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.